येत्या 7 ऑगस्ट रोजी मराठा संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या दुसऱ्या टप्प्यातील मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीची सुरुवात सोलापूरमधून होणार आहे. या निमित्ताने आज पंढरपूरमध्ये शहर व तालुक्यातील मराठा समाजाची नियोजन आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीचे अध्यक्षस्थानी शेखरभाऊ भोसले हे होते. यावेळी सुभाष भोसले, पुरुषोत्तम बर्डे, नागेश फाटे तसेच पंढरपुरातील मराठा उपोषणकर्ते गणेश जाधव यांच्यासह सकल मराठा समाजातील हजारो बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केली. सूत्रसंचालन विजय गायकवाड यांनी केलं तर आभार अमर पाटील यांनी मानले. येत्या 7 ऑगस्ट रोजी संपूर्ण सोलापूर भगवमय होईल आणि या दिवशी लढेंगे जितेंगे हम सब जरांगे या नावाने सोलापूर दणाणून जाईल, अशी प्रतिक्रिया यावेळी जिल्हा मराठा समन्वयक माऊली पवार यांनी दिली आहे.
7 ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा manoj jarange patil शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात सोलापुरातून होणार आहे. त्याच्या तालुक्याच्या मिटिंग करत असताना आज सकाळी मंगळवेढा, सांगोला आणि आता आजच्या दिवसाची शेवटची बैठक पंढरपुरात पार पडली. खूप मोठा प्रतिसाद पंढरपूर तालुक्यातील व शहरातील बांधवांनी दिला. उद्याच्या येणाऱ्या 7 ऑगस्टला, 9 ऑगस्ट जसा क्रांती दिना दिवशी नारा होता करेंगे या मरेंगे, तर 7 ऑगस्टचा सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासातला नारा असेल लढेंगे जितेंगे हम सब जरांगे. अख्खं शहर भगवमय असेल त्या दिवशी आणि त्या शहरामध्ये संघर्ष योद्धा मराठ्यांचा पांडुरंग manoj दादा जरांगे पाटील यांचं खूप मोठं जोरदार स्वागत आणि शांतता रॅली सोलापूर शहरात पार पडणार आहे. बांधवांना आवाहन करतोय की आतापर्यंतच्या सर्व राज्यकर्त्यांनी मराठा समाजावर जो प्रचंड अन्याय केला, आरक्षणापासून वंचित ठेवलं, त्या आरक्षणाचं गाठोडं खरं फोडायचं काम कोण केलं असेल, manoj दादा जरांगे पाटलांनी केलंय. आणि नक्की आम्ही तर ओबीसी झालेलोच आहोत, आमची जात पडताळणी फक्त राहिले आणि जात पडताळणीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आता जात पडताळणीचं काम चालू आहे. येणाऱ्या दिवसामध्ये सगळे सोयरेचा कायदा ज्या दिवशी पारित होईल त्या दिवशी महाराष्ट्रातला 35% 40% जो काही समाज आहे तो संपूर्णपणे ओबीसी मध्ये कुणबी म्हणून तुम्हाला ओबीसी बांधव म्हणून आम्हाला ओळखलं जाईल. आणि आमची ओळख शासनाच्या आमच्या दरबारी जे असेल ते मराठा कुणबी म्हणून, आणि हे झाल्याशिवाय संघर्ष योद्धा manoj jarange patil शांत बसणार नाही. हा पूर्ण समाज त्यांच्या पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणात खंबीरपणे उभा राहिला. जोपर्यंत आरक्षणाचा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा इथं थांबवणार नाही. सर्व पंढरपूर तालुक्यातील बांधवांना आवाहन करतोय की तुम्ही येणाऱ्या 7 तारखेला खूप मोठ्या प्रमाणात येणाऱ्या शांतता रॅलीमध्ये सहभागी व्हावं.